एरे एरे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा.
एरे एरे सरी, तुझे मडके भरी, चोराने जाऊन मटके घेतले.
बघा पाऊस, जोरदार पाऊस चालू आहे. कपडे पडले तेव्हा घरात पाणी आले आहे का? कपडे घालायची सोय हो, काही शर्ट घातला वाळू. बदा बदा पाऊस चालू झालाय सगळा. काय करायचं काही घर पडलं बघा, घर पडले पावसानं बघा. गावाकडच्या इथं घर एकच होतं जुनं आहे ते तसे जुने घर, पण पडलं बघा ते पावसानं. आता आज नाही पडलं, पण ते पलीकडं मधल्या बाजूला पडले. ह्या आठ दिवसात पाऊस आलता ना, त्याच्यात पडलं ते सगळं. लाकडं बिकडं ते नाही का दिसतात, त्याच्यात पडलं ते. धोधारी पाऊस आहे बघा. काय करायचं ह्या पावसाला? मग काय पावसामध्ये पावसामध्ये काय करायला पाहिजे माहिती आहे का तुम्हाला? एक टिप्स सांगू का? गरम गरम भजे करायचे, कांदा भजे, आणि मग ताव मारायचा. जर ते जमत नसल तर आज संडे आहे, काय करायचं मग? चिकन आणायचं, एक किलो दोन किलो चिकन आणायचं, चांगले लेग पीस झणझणीत चमचमीत बनवायचे आणि हान हाणायचे तडाख्यात एकदम. बघा तुमचा आजार पाणी सगळं पळून जाईल. मी पण तीच प्रयत्न करणार आहे. पण आता पाऊस उघडू द्या, मग आता चिकनला जायला काय हरकत नाही. जाणार, चिकन आणणार, मस्तपैकी त्याचा आळणी रस्सा पेणार, पोराला पण देणार, मुलींना पण देणार, मी पण खाणार. जीवनाची आयुष करणारच म्हणजे करणार. बघा तुम्ही आता माझं जीवन राहिलंच किती हो, निम्म तर झालं की आता निम्म वय हसून खेळून जगून मस्त मजात घालवणार. आता आता रडत रडत बोंबलत बसणार नाही मी की बाबा कसं करू, पोराला दुखणं झालंय कसं करू, असं झालं करायचं कसं करू, काय झालं की दुखणं, काय झालं की दुखणं, त्याचंच बघून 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 नाकी नऊ येऊन गेले माय माझ्या जीवाला. तो तर नीट होईना आणि मला पण नीट राहू दे ना, अशी गत झाली आहे. आता तो नीट होत राहू द्या, होतोय तो आता नीट, पण मला तब्येत खचून चालली त्याच्या पायात विचार करून झोप येईना ना मला, झोप येईना. बारा बारा एक एक दोन दोन तीन तीन, रात्री तर साडेतीन चार वाजले झोपायला. मग खरं वाटेल का तुम्हाला? नाही ना, खरं आहे हे. चार वाजेपर्यंत झोपले नाही मी, चार वाजेपर्यंत, आणि नंतर कुठं झोप लागली मला. आणि लगेच पाचला पाणी आले तर मग मी काय पाणी भरायला उठलं नाही, ते पोरीनं भरलं पाणी बिणी, पण मी नाही उठले. तरी पण डोळे माझे कमजोरी आली, थकवा आला, झोप नाही तर ना त्याच्यामुळं. तर मी आता हे पाऊस उघडू द्या फक्त, नाही खायला चांगलं चांगलं करते आणि तुमच्याकडे व्हिडिओ दाखवते, तुम्ही पण तसं करून खायचं माझ्यासारखं, कळलं का? मग आता बकेट भरभर चालले ते सगळे पाण्याने, घरात पाणी आले, इकडे चालाय धिंगाणा बघा.
धिंगाणा दिसतोय का तुम्हाला? दाखवत गाणं म्हणून नाच बरं तुला.
नाकात रत्नी कानात नाकात रत्नी कानात झुमका धावत रे
ते नाही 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 ते ते गाणं कोणचं? लांब सरका तिकडं, लांब सरका.
मुलीच धावत तिकडे मुलीच धावत रे कान्हा करा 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 माझ्या मला तुझ्यासाठी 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 आले वरदा खरंच काय तुझ्यासाठी आले वरदा मुरळी वाजवितो कान्हा तुझे वदा मुरळी वाजवितो कान्हा तुझे मला तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्या तुझ्यासाठी आले वरदा खरंच काय तुझ्यासाठी आले.
हा म्हणा म्हणा, कुणाला येतं बघ. कुणाची कंबर हाल त्याच्यात, कुणाचं ॲक्टिंग ॲक्टिंग चांगली आहे तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगू शकता बिंदास.
आता दात आता दात आई सुंदरा सुंदरा नाकात नाकात रत्नी कानात झुमका केसामध्ये आई
असं काय नाही की तिनं जिंकली तिनं हरली असं नाही काय, कुणी बिंदास सांगू शकता तुम्ही कोण जिंकले कोण हारले. तर आमच्या नातीचा डान्स कसा वाटला?
नाकात नथनी कानात झुमका नाकात रत्नी कानात झुमका केसामध्ये गजरा मराठा मोरी नेसून साडी भारी तुझा नखरा सुंदर झालं तू डोक्यामध्ये कर सुंदरा हाय किती लय जबर सुंदरा आपल्यावर तुझे तुझ्या नाकात सुंदरा.
नाकात नथनी कानात झुमका, झालं.
हा हा
एवढंच गाणं असतंय काय? माझे माया नो ग, कौतुक कौतुक करावं वाटालंय उगाच.
ठुमक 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 जबी
छम छमा पायल घुंगरू बदन करी कचुमा दादा मुझे चूड़ी चनुरा दादा मुझे चूड़ी चनुरा हाय हाय चुनरी तेरी
करी कसोमा दादा चमकला मुझे चूरी दादा चमकला मुझे चूरी हाय तेरी हाय
हाय हाय चुनरी तेरी
चमकनी
गुलाबी शरारा म्हणताना पायाची ॲक्शन कशी असते?
अशी गुलाबी शरारा
आ तुम्हाला शिकवलं नाही वाटतं मॅडमनी डान्स, अर्धवटच शिकवलाय. तर सांगू शकता तुम्ही कसा डान्स वाटला? मजाकमध्ये पावसामध्ये एन्जॉय चालला आहे, रविवारची सुट्टी आहे आज. तर कसा वाटतो ह्या दोघींपैकी डान्स मला नक्की सांगा. ती चष्मेवाली जितली काही बिगर चष्मेवाली जितली तुम्ही सांगू शकता ही. तर मला ना दम निघत नाही हो आता,
आपल्या माणसाचा आवाज आला ना ग.
मटण खायला दम निघत नाही, तर त्यासाठी मला तयारी करावं लागेल जाऊन. आता मी पाऊस जरी असला ना तरी पण जाणार आहे मी आता. काय होतंय काय होतंय? पावसात पावसात ढकलून दे ना, मग म्हणायचं नाही मला आजीनं मारलं म्हणून, मग मी करू शकते तेवढं.
माझा हे घेऊन जा.
तर मी चमचमीत मला भजी, कांदा भजी खावाटले ते. आणि माझी पोरगी काय म्हणली, मी हे करते काय शेंगदाण्याच्या पोळ्या बनवणार आहे म्हणली मला. तर शेंगदाण्याच्या पोळ्या बिळ्या काय नाही, मी तुम्हाला एक पदार्थ करून दाखवते एकदम चमचमीत झणझणीत. तुम्ही म्हणा काय बाबा मावशीनं काय बनवले असं म्हणशाल. मी आता ना वाटतं मला पोटबळे बनवावं, माझी इच्छा झाली काहीतरी करून खावं. चिकन म्हणा, पोटबळे म्हणा, का नाही तर शेंगदाण्याच्या पोळ्या, काही पण तिन्हीपैकी मी एक कोणतं तर बनवणार आहे. आणि तुम्ही कसं बनवले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आता जाऊया आता आपल्या वाट्याला, गॅसकडे जाऊया. आता सुदुंब्या जायची तर काय आता हे नाही राहिली काय, तर पावसामुळे जाता येत नाही बाहेर, पुलाला पाणी बिणी येतंय आणि कसं जायचं तिकडं सांगा तुम्हाला. तिकडून लांबून शॉर्ट लांबून रस्ता दाखवला होता बघा भाजीला जाताना एकदा, त्या रस्त्याने जावं लागतंय. आणि तिकडं हा स्मशानभूमी आहे, त्या स्मशानभूमीत भीती नाही, पण पुलावरून ती एकच पूल इतका आता इथला बंद झालाय ना पूल, तर त्या पुलाला इतकं ती पडाय झाला मग ती बंद केले. आणि तिकडे एकावरच लय वर्दळ, मग सगळ्या गाड्या, कंपनीच्या गाड्या, दोन्ही गावाचा रायदळ वर्दळ येऊन जाऊन तिथं आता ती पूल कधी पडतो माहीत नाही बाबा.
तू पत्थर माझ्या हातात घालायच्या.
आता ती पण दहा वीस वर्षाचा हायले जुना नाही, सारखंच वर्दळ त्याच्यावर म्हणलं तिथं कशाला टिकणार, भीती वाटते.
तसंच तसंच करतात ना मग.
पुलाच्या वरून पाणी येते, त्या दिवशी आलं होतं, इतका पाऊस आला होता तिकडं. तर मला वाटतं ती जायचं बंद करावं पडते, आपला घरच्या घरी पदार्थ बनवावा. चिकन खाल्लं आज खाल्लं काय उद्या खाल्लं का, पण आज कसं संडे होता ना स्पेशल, संडेचं खाऊ वाटतं कुणाला पण काय पण जीवाला, म्हणून मला पण वाटलं होतं खावं. पण कसं आहे माहिती आहे ना, माझी जायची सोय नाही पलीकड, उगं जाईन आणि उगं काय तर पस्ता होईल. इथून जावं धाम टाकून जावं लागतं पलीकड, तकलीफ कुणी देवाने सांगितलंय एक दिवस नाही खाल्लं मरत नाही, मटण बिटन खायला नाही, पण अशा पावसाळ्यामध्ये त्याची आठवण येते. हां, तुम्हाला नाही खात तुम्ही? काय राव तुम्ही माणसं आहे का काय? मटन चिकन अंडे खात राहा, जिंदगी बारंबार नाही येत. मी बघा सगळं सोडले, सगळं टेन्शन सोडले, अजिबात कशाचा विचार करत नाही. आता नुसतं खायचं. तुम्हाला माहिती आहे का, मी डाळिंब दाखवते तुम्हाला, सफरचंद दाखवते, काय काय दाखवते मी, फळं खाल्लेले दाखवते, अंडे दाखवते, चिकन दाखवते. खायला लागले मी आता. कुंजूसपणा केला गेला केला इतका केला वायाला गेला, लय कुंजूसपणा केले मी. आता नाही, आता बाहेर जर गेले ना माझ्यासाठी खायसाठी दोनशे रुपये ठेवते चोरून मी. मला काय मोठं लय नाही खात हो मी, फक्त मिसळपाव, वडापाव, भजी, पाणीपुरी हे असले माझे खाव हे आहे ते. तर मी असल्याकडे लक्ष नाही देत मी. तर मी असल्या मोठ्याकडे लक्ष नाही, म्हणजे असं नाही की मी गेले आणि मोठ्या हॉटेलात मी बर्गर खाला, पिझ्झा खाला, बकऱ्याचं मटण खाल्लं, असं नाही केलं मी कधीच. का तर तेवढं नाही माझी ऐपत खायची. जर काय मला यूट्यूबचे पैसे भेटले तर ती बी करायला काय हरकत नाही, पण ते पण होईन. पण कसं होईन ते तुमची साथ असायला पाहिजे मला, कारण की तुम्ही माझे व्हिडिओ बघितले तर शेअर केले, लाईक केले, सबस्क्राईब केले, तर मी ते पण हॉटेलात जाऊन इच्छा माझी पूर्ण होत करू शकते मी. पण ते तुमच्या हातात आहे, ते तुम्ही क बघू शकता माझे व्हिडिओ चांगले लाईक सबस्क्रायबर केलं ना तर मला ते पण दिवस येते की मोठ्या हॉटेलात. तुम्हाला वाटतं का नाही मावशीनं चांगला हॉटेलात एकदा तरी खावं जीवनात येऊन, तर तुम्ही एक तुमची आई म्हणून समजा, मावशी म्हणून समजा, काकी म्हणून समजा, कोणीही समजा, आजी म्हणून समजा, पण माझी एक इच्छा पूर्ण करू शकता की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाऊन एकदा तरी जेवण मी माझ्या कष्टाचं खाईन, अशी माझी इच्छा आहे.
खाली गेले ते.
ती तुम्ही पूर्ण माझी केलीच पाहिजे, म्हणजे माझी इच्छा पूर्ण तुम्ही केलीच पाहिजे. गॅरंटी सकट सांगते. नाही तुम्हाला माझा आशीर्वाद चांगला लागला तर नाव बदलून टाकेन मी. काय चला तर बाय बाय. पावसामध्ये चला, पाऊस बघा झालाय, धडधडा पाऊस चालू झालाय. काय तर खाते करून आता जीवाला. चला बाय बाय.